नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Healthbabamarathi या चॅनलवर. आज ब आज आपण बघणार आहोत एक अतिशय वेगळ्या विषयावर. विषयाचं नाव आहे कधी थकवा का येतो, त्यानंतर कामाची इच्छा का होते किंवा कामाची इच्छा का होत नाही, कधी थकवा का येतो, कामाची इच्छा न होणे, काम करताना थकवा आल्यासारखं वाटणे किंवा मन न लागणे, किंवा मेंदू आणि शरीर याचा काही संबंध आहे का, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण थकतो ते फक्त शारीरिक नाही तर मानसिकसुद्धा. तर शारीरिक त्रास हा तात्पुरता असतो, शारीरिक थकवा हा तात्पुरता असतो, तो थोडासा आराम केला की जातो. पण मानसिक थकवा जो आहे तो लगेच जात नाही. मग खरंच आपल्याला मानसिक त्रास आहे का किंवा मानसिक थकवा आलेला आहे का, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे येण्यामागं काय कारण आहेत, तर आपण पहिले आहे झोपेचे अभाव. कारण की आपण आपले जीवन जगत असताना आपले कामाचा ताण असतो किंवा जीवन जगत असताना आपण नेहमी सतत काही ना काही कामात असतो. पहिलं कारण आहे झोपेचा अभाव. झोपत असताना आपल्याला किती वेळ होतो, आपली झोप कशी होते, आपण टायमावर उठतो का किंवा आपली झोप ही व्यवस्थित लागते का, हे चेक करणं खूप गरजेचं आहे. कारण की आजच्या काळात रिसर्चनुसार झोप ही घेणं आठ ते नऊ तास खूप गरजेची झालेली आहे. दिवसभर आपण काम करत असताना दिवसभर बारा बारा तास, काही जण आठ नऊ तास, काही जण सहा सात तास काम सतत करत असतात. त्या कामाचा त्रास असतो, डोक्यामध्ये हजार विचार चालू असतात. हे विचार आपल्याला कुठेतरी ता त्रास देत असतात. मग यामुळं झोप लागते का, मग हे झोपेच्या अभावामुळं मग आपल्याला आपला मेंदू थकल्यासारखा वाटतो, आपल्या शरीरात थकवा जाणवतो. दुसऱ्या दिवशी काम करताना आपल्याला थकवा जाणवतो, मन लागत नाही. मग हे एक झोपेचं कारणसुद्धा असू शकतं. झोप घेणं ही खूप अत्यंत आवश्यक आहे. आठ ते नऊ तास झोप जर झाली नाही तर आपला मेंदू हा रिपेअर सिस्टम जे असतं, रिपेअरिंग सिस्टम जी असते ती बंद होते. म्हणजे नवीन सेल तयार करणं किंवा ॲक्टिव्हपणा दिसणं हे आपल्या शरीरात दिसत नाही. मग झोप घेणं ही खूप आत्ता सध्या काळाची गरज आहे. ही एक बदल आपल्याला करणं गरजेचं आहे. आपण झोप जर शिस्त लावली नाही झोपेला, झोपताना मोबाईल बघणं हे खूप चुकीचं आहे. त्यामुळं शिस्त लावायची आहे की झोप आपली ही जवळपास आठ ते नऊ तास झोप ही झालीच पाहिजे. त्यानंतर झोपत असताना मनात कसलाही विचार न करता डोळे लावून खोल श्वास घेत झोप घ्या, जेणेकरून आपले जे मनात येणारे विचार आहे किंवा जो आपल्याला थकवा जाणवत असेल तो थकवा कमी होतो आणि चांगली झोप लागते, मेंदूलाही आराम मिळतो, शरीरालाही आराम मिळतो. त्यानंतर आपला चुकीचा आहार आहे. चुकीच्या आहारामुळं सुद्धा आपल्याला कधी थकवा जाणवू शकतो. चुकीचे आहार खाल्ल्यामुळं जे बाहेरचे जे खाणं आहेत, जसं की बाहेरचे जे तळलेले पदार्थ आहे, <clears throat> चुकीचा आहार, जो की आपल्याला स्नॅक झालं, त्यानंतर बाहेरचे जे फास्ट फूड आहे ते फास्ट फूड झाले, हे आपल्या पोटामध्ये गेल्यानंतर ते पचत नाही आणि पच आपलं मेटाबॉलिझम त्यावेळेस मंदावतं. मग यामुळं आपल्याला काय होतं, आपलं श जे पचनक्रिया आहे ती व्यवस्थित काम करत नाही. मग पचनक्रिया काम के न केल्यामुळं आपल्यालासुद्धा थकवा जाणवतो किंवा थकल्यासारखं वाटतं किंवा एनर्जी राहत नाही. मग चुकीचा आहार घेणं हा बंद करा, तळलेला पदार्थ बंद करा, मसालेदार जास्त बंद करा. त्यानंतर चुकीचे आहार घेतल्यामुळं आपलं पोट हे जड पडतं. जड पडल्यामुळं आपल्या पचनक्रियेवर, आपल्या किडनीवर, आपल्या लिव्हरवर त्रा लोड येतो, पाय दुखायला लागतात किंवा मन थकल्यासारखं राहतं. म्हणजे तर एनर्जी जास्त जाते. मग ती एनर्जी जास्त गेल्यामुळं आपल्याला थकवा जाणवतो. मग आहारामध्ये बदल करणं हा खूप गरज आहे. आजच्या काळात सगळं हायब्रिड झालेलं आहे, काही खाल्लं तरी आपल्याला त्रास होतो आहे. मग हे कुठेतरी बदलणं गरजेचं आहे, नाहीतर आपलं शरीर हे आपले आहार जे आहे, मग पोट फुगणं झालं, अपचन झालं, ॲसिडिटी आली, हे बऱ्याच गोष्टी आपल्याला होऊ लागल्या. मग या गोष्टी कशामुळे होऊ लागल्यात, तर आपण चुकीचा आहार घेतो आहे. सकाळी आपण जेवण करत टायमावर जेवण करत नाही, कारण की टाईमच राहिला नाही. आपली जी नैसर्गिक सायकल आहे त्या सायकलचा आपण विचार करत नाही. आपण जेव्हा मनात आलं तेव्हा खातो आहे. यामुळंसुद्धा आपल्याला आपल्या मेंदूचा थकवा किंवा कामाची इच्छा न होणं हे एक आपल्याला कारण असू शकतं. सतत मोबाईलचा वापर करणं हे खूप चुकीचं आहे. सतत ज्यावेळेस काम असेल त्यावेळेस करणं गरजेचं आहे, कारण की मोबाईलमुळं खूप असे प्रॉब्लेम होत आहे. मोबाईलमुळं डोळ्याचे त्रास, डोळ्याला थकवा येतो, आपला मेंदू हा थकतो, आपले जे डोपामाइन आहे ते जास्त रिलीज होतात. मग यामुळंसुद्धा आपल्याला आनंद भेटत नाही. त्यामुळं मोबाईल वापरणं हे वेळेनुसार वापरायचा, वेळेनुसार ठेवायचा. त्यानंतर आपल्या शरीरातील काही घटक कमी आहेत का, जसे की व्हिटॅमिन डी झालं, व्हिटॅमिन बी ट्वेल्व झालं, या गोष्टी आपल्या शरीरामध्ये कमतरता आहे का ते चेक करणं. व्हिटॅमिन डी झालं, व्हिटॅमिन बी ट्वेल्व झालं, पोषक तत्व जे झाले ते खात राहायचे, जेणेकरून सनी आपल्याला तो ते घटक आपल्याला भेटेल आणि आपल्याला थकवा जाणवणार नाही, आपल्याला कामाची इच्छा होईल. त्यानंतर मानसिक थकवा, जो की आपण समाजात वावरत असताना बऱ्याच जबाबदाऱ्या आपल्यावरती असतात, काम करण्याचा लोड असतो. I T सेक्टरमधल्यांना टार्गेटचा, काही जणांना टार्गेटचा, अशा बऱ्याच जणांना वेगवेगळे काम करावं लागतात. त्या कामाचा त्राससुद्धा आपल्याला मानसिक थकवा देत असतो. मग यासाठी जवळपास आपल्याकडं संध्याकाळच्या टायमाला जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस थोडंसं नि निसर्गामध्ये फिरणं झालं, मोबाईल न बघता थोडंसं फिरणं झालं, हे करणं खूप गरजेचं आहे. कारण की आपलं शरीर आहे तर आपण आहे. जर आपलं शरीरच जर व्यवस्थित राहिलं नाही तर आपण जे काम करतो आहे, जो पैसा कमवतो आहे, जे काही गोष्टी करतो आहे त्या गोष्टी काहीच कामाच्या नाही. त्यामुळे शरीराकडे लक्ष देणं ही खूप काळाची गरज आहे. कारण की शरीर हे एकदाचे आणि आपण हे कशासाठी करतो आहे आणि का करतो आहे हे बघणं, एकदा स्वतःला विचारणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर मेडिटेशन करा. मेडिटेशन केल्यामुळे तर मन शांत होतं, शरीरातील ऊर्जा चांगली राहते आणि कामालाही लक्ष लागेल, थकवाही जाणवणार नाही आणि आयुष्यही आपलं सुंदर जाईल, आनंद जाईल. कारण की शिस्त जोपर्यंत आपण लावत नाही, नैसर्गिकरित्या आपण जेवढं वा वागणूक वागत नाही, तोपर्यंत आपल्याला हे असे आजार, असे त्रास सांगितले जातात. कारण की या त्रासाला ना कोणतं मेडिसिन काम करतं, ना कोणत्या गोळ्या काम करतात. हे आपलं सेल्फ अवेअरनेसच आहे. जोपर्यंत आपण स्वतः यावरती काम करत नाही, आपला आळस आपण झटकत नाही, तोपर्यंत आपल्याला ह्या समस्या जाणवणार आहे आणि आपलं आयुष्य हे वाढवायचा प्रयत्न करावा. धन्यवाद.